जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत आपण साधनप्रतिष्ठा समास पाहतोय. या समासाच्या ओघामध्ये समर्थ मीपणाकडे आले आणि मग शिष्यानं प्रश्न उपस्थित केला की मीपणाचा त्याग कसा करायचा. सद्गुरू सांगतायत की त्याला आधी ओळखावं लागेल. मीपण जाणून त्यागावे आणि मग ब्रह्मावस्थेमध्ये जाऊनच ब्रह्माची अनुभूती घ्यावी, ब्रह्म होऊन अनुभवावे. या प्रक्रियेमध्ये दोन पद्धतीचं समाधान सद्गुरूंनी सांगितलं, समर्थांनी सांगितलं. एक म्हणजे आपण ब्रह्मवस्तूच झालो, आपल्या मीपणाचा पूर्ण त्याग झाला की आत्मसमाधान जे पदरात पडेल ते. आणि दुसरं समाधान म्हणजे मीपणा टाकून साधना करत असताना मिळणारं समाधान. आता मीपणा टाकून साधना करणं कठीण जातं, कारण आपला कर्ता भाव प्रत्येक कर्मामध्ये आपल्यासोबत राहतो. असं पहा, आपण झोपेतून उठल्यानंतर आपल्याला आपल्या देहाची जाणीव आहे. आपलं नाव काय, आपले आईवडील काय, आपण स्त्री की पुरुष, आपल्याजवळ किती संपत्ती आहे, आपण या घराचे मालक आहोत की या घरामध्ये नोकर आहोत, अशा अनेक स्मृती ज्या क्षणी आपण झोपेतून जागे होतो त्या क्षणी आपल्याबरोबर येतात. प्रश्न असा आहे, ज्यावेळी आपण झोपी जातो त्यावेळी या स्मृती कुठे जातात? याचा अर्थ असा की या सर्व स्मृती खरं म्हणजे पोकळ आहेत, भ्रमरूप आहेत, पण त्या स्मृती मात्र आपण आपल्याबरोबर वागवत असतो अभिमानानं. मी अमुक अमुक, मी तमुक तमुक अशा पद्धतीचा अभिमान धरूनच आपण आपला दिवस जगत असतो. हा जो कर्तेपणाचा चष्मा आहे तो आपण आपल्या डोळ्यांवरून काढतच नाही. परिणाम असा होतो की प्रत्येक कर्म हे मी केलं, माझ्यामुळे घडलं असा सूक्ष्म भाव तिथे राहतोच. एखादी व्यक्ती नम्र असेल तर ती म्हणेल माझ्याकरिता हे घडलं किंवा परमात्मा करणारा आहे, सद्गुरू करणारे आहेत वगैरे वगैरे. पण आतमध्ये सूक्ष्म भाव हा असतोच की मी करता आहे, आणि हा भाव साधनेच्या आड येतो. साधनेतून मिळणारं जे समाधान समर्थ सांगतायत त्या समाधानाच्या आड येतो.
कसा आड येतो ते आपण पाहूया. साधनेतील समाधान तेव्हाच शक्य आहे जेव्हा मीपणा गळत जाईल, मीपणा हलका होत जाईल. ज्याचा मीपणा घट्ट आहे, चिवट आहे, त्याला साधनेतून समाधान मिळणार नाही. साधनेतून अपेक्षा, अनुभवांची प्रतीक्षा किंवा अमुक आत्ता का घडत नाही आहे, इतकी वर्ष साधना करतोय तरी अनुभव कसा नाही आहे, अशा पद्धतीचे भाव उमटतात. कधीकधी साधना किंवा ध्यान इत्यादी गोष्टी नियमित केल्या जातात, अनेक वर्षे केल्या जातात. त्यामुळे नकळत असा भाव निर्माण होतो की अमुक अमुक वर्ष मी साधना करत आहे. आता हा भाव कुठून आला? साधनेची सुरुवात मीपणा टाकून देण्यासाठी केलेली होती ना, मग मी साधना करतोय आणि तेही अमुक अमुक वर्ष करतोय, हा भाव कुठून आला? हा भाव आपल्या मनामुळेच आला. मनाची एक सवय आहे संकल्प आणि विकल्प करत राहणं. मनाला कोणतीही स्थूल वस्तू आपण समजू नये. असं पहा, एके ठिकाणी आग लागली आहे आणि दूर कुठेतरी धूर दिसत आहे. आता धूर दिसत आहे याचा अर्थ असा होतो की कुठेतरी अग्नी आहे. अग्नीशिवाय धूर होऊ शकत नाही. तसंच जोपर्यंत संकल्प किंवा विकल्प स्वरूपामध्ये आपल्या चित्तात हालचाल आहे तोपर्यंत निश्चित समजावं की मन नावाचा पदार्थ, मन नावाचं इंद्रिय अजूनही जिवंत आहे. मन मेलेलं नाही. संत किंवा सद्गुरू आपल्याला मन मारायला सांगतात. मन मारुनी उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असं मुक्ताबाई ताटीच्या अभंगांमध्ये सांगतायत पहा. मन मारून उन्मन करायचं आहे आणि त्यासाठी साधना आहे. आपण मनामध्येच राहतो आणि मनानं साधना करत राहतो. विकल्पांच्या सूक्ष्म स्वरूपाकडे आपण नंतर येऊ, पण मनानं साधना करत राहतो याचं एक उदाहरण पाहूया. समजा आपण ध्यानाची किंवा नामस्मरणाची एक वेळ ठरवलेली आहे. सकाळी 6 वाजता ध्यानाला बसायचं. आता रोज न चुकता कित्येक वर्ष 6 वाजता आपण बसतो का? ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. रोज काही ना काहीतरी मन आपल्याला सांगतं, जरा थोडा वेळ झोपूया, काल जागरण झालेलं आहे, झोप पूर्ण झाली पाहिजे, झोपलोच नाही तर देह कसा नीट राहील, देह नीट राहिला नाही तर साधन कसं करता येईल, योग्य विश्रांती पण मिळायला पाहिजे ना. हे कारण किंवा अशी अनेक कारणे मनातूनच निर्माण होतात आणि 6ची वेळ हुकते. 6 वाजून जातात आणि हा अजून साधनेलाच बसलेला नसतो. मग कधी 6:30, कधी 7, कधी 6:15, तर कधी जमल्यास 6 वाजता सुद्धा.
अशा तऱ्हेनं आपलं मनच आपल्याला नेत राहतं. एक मनुष्य कुत्र्याला फिरवत होता. कुत्र्याच्या गळ्यात पट्टा होता. त्या पट्ट्याला एक साखळी बांधली होती आणि ती साखळी मालकाच्या हातात होती. कुत्रा फिरत होता, मालकही त्याच्याबरोबर फिरत होता. नंतर एकाला असा प्रश्न पडला की मालक कुत्र्याला फिरवत आहे का कुत्रा मालकाला फिरवत आहे? नीट विचार करून बघा बरं का. कुत्र्याची साखळी मालकाला सोडता येत नाही, कारण ही भीती, ही जाणीव की साखळी सुटली तर कुत्रं पळून जाईल. आणि कुत्रं मालकाला सोडून कुठे जात नाही, कारण हा माझा मालक हा भाव त्याच्या मनात. समजा नैसर्गिक काही उर्मींमुळं ते पळूनही गेलं तरी भूक लागल्यानंतर किंवा काही काळानंतर मालकापाशी परतच येतं. हे जे कुत्रं आहे ते आपलं मन आहे आणि आपण मालक आहोत मनाचे. पण झालंय असं की आपण कुत्र्याच्या अधीन झालेलो आहे. कुत्रं जिकडे जातं तिकडे आपण जातो आणि कुत्रं पळून जाईल या भीतीनं कुत्र्याला धरूनही ठेवतो. आपल्या मनाशिवाय जगण्याची मुळात आपल्याला सवयच नाहीये. आठवून पहा, आपण झोपेतून जागे होतो. जाग आल्या आल्या आपण काय करतो? जाग आल्या आल्या पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या मनावरती येतो. या मनाचा लय झोपेमध्ये झालेला असतो. ते मन जेव्हा जागं होतं तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण जागे होतो. पूर्ण झोप आहे आणि जागही आली नाही अशी मधली एक अवस्था असते पहा. त्या अवस्थेमध्ये आपण खरे म्हणजे जागे असतो, झोपेत नसतो. पण मन पूर्ण जागृत न झाल्यामुळं अजून झोपेत आहेस काय रे, जागा हो, असं आपण म्हणतो पहा. मन पूर्ण जागं झालं, ते पुन्हा संकल्प विकल्प करायला लागलं, विचार मनामध्ये यायला लागले की मग आपण समजतो की आपण जागे झालो. मन जागं झाल्यानंतर त्या मागून आपलं शरीर हलतं आणि मग आपण उठून बसतो आणि मग पुढचा दिवस आहेच. या मनाशिवाय जगण्याची मुळात आपल्याला सवयच नाही आहे. या मनाच्या अधीन होऊन जगण्यामुळे एक गोष्ट झालेली आहे, हे मन आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलेलं आहे. आणि मनाचं स्वरूप आपण मगाशी पाहिलं, संकल्प आणि विकल्प. संकल्प विकल्प हे मनाचं दृश्य स्वरूप आहे. त्यामुळे संकल्प आणि विकल्पसुद्धा आपल्या जीवनाचे अविभाज्य घटक बनलेले आहेत.
आता इतकं खोल गेलेलं हे मन साधनेमध्ये आपल्याबरोबरच राहतं. साधना खरं म्हणजे मनाला बाजूला करायची आहे, पण साधनेतच आपण हे मन गुंतवून ती साधना करत राहतो. परिणाम असा होतो की साधनेमध्ये कितीही खोल आपण गेलो तरी आपल्याबरोबर आपलं मन राहतंच आणि त्यामुळे त्या ठिकाणी विकल्प, अहंकार या गोष्टीही राहतात. जोपर्यंत मन आहे तोपर्यंत आपण आत्मवस्तूपाशी कदापि पोहोचू शकणार नाही. मूळ मुद्दा असा आहे की सद्गुरू मनाला बाजूला करायला का सांगतात? कारण हे मन त्रिगुणांनी बनलेलं आहे. जे बाजूला करायचं आहे ते मन संकल्प विकल्पांनी बनलेलं आहे. ज्या आत्मवस्तूपर्यंत पोहोचायचं आहे त्या आत्मवस्तूपाशी कोणताही विकल्प नाही, कोणताही संकल्प नाही, कोणतेही गुण नाहीत. सत्व, रज, तम या पलीकडे आत्मवस्तू आहे. आता ते खरं म्हणजे आपलं स्वरूप आहे. त्या स्वरूपापर्यंत पोहोचायचं असेल तर मनाला बाजूला करणं प्राप्त आहे. असं पहा, आपण मंदिरात जातो, चप्पल बाहेर काढतो, हातपाय धुतो आणि मग मंदिरात जातो. चप्पल घालूनच आपण मंदिरात जात नाही, पण चप्पल घालून मंदिरापर्यंत जरूर येतो. मंदिर जवळ आल्यानंतर, दरवाजा आल्यानंतर मात्र ते काढून ठेवतो. तसंच मनाच्या बाबतीत आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो हा विषय आपण अनेकदा पाहिलेला आहे. जर भगवंताकडे मन चिकटवलं तर ते आपल्याला मोक्षाच्या वाटेवर आणून सोडतं. पण असं आपण न केल्यामुळं आपलं मन आपल्याला बंधनात पाडत राहतं. हे बंधन आहे मीपणाचं, आणि हे मीपणाचं बंधन घेऊनच आपण साधनेमध्ये राहतो. त्यामुळे साधनेनं आपण मोक्षमार्गावरती जाण्याऐवजी साधनेचाच अभिमान बाळगून राहतो. मन भगवंताकडे लावायचं आहे म्हणजे काय करायचं? मनाचं दृश्य स्वरूप आहे संकल्प आणि विकल्प. या दृश्य स्वरूपाला भगवंताकडे चिकटवायचं. संकल्प करायचा पण आत्म्याचा करायचा, म्हणजे मन भगवंताकडे चिकटेल. सद्गुरूंनी जो उपदेश दिलेला आहे की तूच ब्रह्म आहेस, तत्त्वम असी, या उपदेशाचा संकल्प करणं म्हणजे मन भगवंताकडे चिकटवणं. मन भगवंताकडे चिकटवलं म्हणजे मंदिराच्या वाटेनं आपण आता चालायला लागलो. पण मंदिर आल्यानंतर, मंदिराचा दरवाजा आल्यानंतर आपण चप्पल काढून ठेवतो. तसं आत्मस्वरूपामध्ये शिरत असताना आपल्या मनाचा त्याग आपल्याला करावा लागतो. चप्पल घालूनच आपण मंदिरात जाऊ शकत नाही, तसंच मनाला बरोबर घेऊनच आपण आत्मवस्तूपर्यंत पोहोचू शकत नाही.
म्हणजे पहा, मंदिराच्या दरवाजापर्यंत जाण्यासाठी मनाचा वापर आहे, पण दरवाजाच्या पुढे मात्र मनाचा काहीही उपयोग नाही. तिथे मनाचा त्यागच करावा लागतो. कारण एकच, जिथपर्यंत पोहोचायचं आहे तिथे विकल्प नाही म्हणून. आत्मवस्तू विकल्पात्मक असती तर मनाला तिचं ज्ञान झालं असतं, पण विकल्परहित आत्मा असल्यामुळं मनाला तो कळू शकत नाही. त्यामुळे दरवाजात मनाचा त्याग करावा लागतो. आता हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकंच करायला कठीण आहे, कारण आपण सावध असत नाही म्हणून. आपल्या पायात चप्पल आहे, आता मंदिराचा दरवाजा आला, ती चप्पल काढली पाहिजे, ही सावधानता साधकानं दाखवली पाहिजे. आणि हाच विषय समर्थ पुढे मांडतायत. आपल्याला अखंड मनाबरोबर राहायची सवय असल्यामुळे मनाला आता बाजूला करायचं आहे. आत्तापर्यंत ते वापरलं, पण इथून पुढे नाही, हे सावधानतेनं साधकाला करता येत नाही. आणि मग तो काय करतो, तीच चप्पल घालून मंदिराच्या आत प्रवेश करतो. मन बरोबरच राहिलं बरं का, आणि त्यामुळे विकल्प संकल्प हे सुद्धा बरोबर राहिले. आत्मा संकल्प विकल्परहित आहे, त्यामुळे मंदिराच्या आत जाऊनही आत्मा दूरच राहिला. समर्थ या अवस्थेला काय म्हणतायत पहा. मी तो ब्रह्मची झालो स्वतः, साधन कोण करील आता, ऐसे मनी कल्पू जाता कल्पनाची उठे. मंदिराच्या आत गेल्यानंतर भगवंताची मूर्ती दिसते. आपण दुसऱ्याला सांगतो की भगवंताचं दर्शन झालं. हाच तो भ्रम आहे. आपला मीपणा घेऊन आपण आत्मवस्तूपशी जातो आणि म्हणतो आत्मस्वरूप कळलं किंवा आत्मा दिसला किंवा माझा मला मी सापडलो, आणि हाच तो भ्रम. मग आता देवाचं दर्शन झालं असेल तर काय काम उरलं मंदिरामध्ये? दर्शन करून आपण बाहेर येतो. तसंच मनासहित जो आत्मवस्तूकडे जायचा प्रयत्न करतो तो आत्मा कळला, आता साधनेचा काय उपयोग, म्हणून साधनेचाच त्याग करू पाहतो. मी तो ब्रह्मची झालो स्वतः, साधन कोण करील आता. हे सगळं मनामध्ये घडतंय बरं का. ऐसे मनी कल्पू जाता कल्पनाची उठे. म्हणून संतांनी जसं या मनाचं कौतुक केलेलं आहे तसंच हे मन अत्यंत फसवं आहे असंही सांगितलेलं आहे. या मनाचा विश्वास धरणं म्हणजे फसवणूकच करून घेणं आहे.
मनाचा पूर्णपणे त्याग घडणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी मनाची गती जाणली पाहिजे. मन संकल्प विकल्प करतं ही त्याची गती आहे, हे त्याचं दृश्य स्वरूप आहे आणि हे संकल्प विकल्प शब्दरूपानं आपल्या समोर येतात हे त्यांचं दृश्य स्वरूप आहे. म्हणजे पहा हं, मनाचं दृश्य स्वरूप संकल्प विकल्प आणि संकल्प विकल्पांचं दृश्य स्वरूप म्हणजे शब्द, म्हणजेच विचार. आपले विचार ज्याला थांबवता आले नाहीत तो साधनेमध्ये कदापि अग्रेसर होऊ शकत नाही. हे विचारच असतात जे आपल्याबरोबर कायम राहतात, स्मृती रूपानं तरी राहतात किंवा प्रत्यक्ष रूपानं तरी राहतात. साधनेत कदाचित काही काळ शांततेचा अनुभव येईल, पण याचा अर्थ मी गेला असा मुळीच होत नाही, मन मेलं असा मुळीच होत नाही. ती स्मृती आपल्यामध्ये खोल राहते आणि साधनेमध्ये शांततेचा अनुभव आला होता या रूपानं, विचाराच्या रूपानं पुन्हा समोर येते. म्हणजे मन आहे तिथेच आहे. अडचण अशी आहे की ब्रह्मवस्तूपाशी कल्पना नाही, तिथं संकल्प नाही, विकल्पही नाही, म्हणूनच तिथे मनाचं काहीही काम नाही. आणि आपल्याला मात्र सवय झालेली आहे मनाची, त्यामुळेच दरवाजामध्ये ही चप्पल बाजूला काढून ठेवावी लागते. मनाला घेऊन दरवाजापर्यंत जरी आलो तरी अत्यंत सावध होऊन मनाला बाजूला टाकण्याचा अभ्यास करावा लागतो. ही निर्विचार होण्याची जागा आहे आपलं भ्रूमध्यस्थान, ज्याला आज्ञाचक्र असंही म्हणतात. हाच आपल्या मंदिराचा दरवाजाही आहे, जे मंदिर आहे चिदाकाश आणि ज्या मंदिरामध्ये आपला आत्मा ज्योतिरूपानं स्थित आहे. या आत्मवस्तूपर्यंत जाताना जर मन आपण बरोबर घेऊन गेलो तर मुळात आपण आत शिरलोच नाही. केवळ भ्रम पदरात पाडून घेतला की आपण मंदिरात गेलो आणि आपल्याला देव दिसला. या मंदिरामध्ये विचारांसहित मुळात जाताच येत नाही. मंदिरात पहा, एक मुख्य दरवाजा असतो. त्या दरवाजाच्या बाहेरच आपण चप्पल काढतो, पण त्या दरवाजातून आत गेल्या गेल्या सभामंडप लागतो आणि मग गर्भगृह असतं. त्या गर्भगृहाच्या आत भगवंत प्रतिष्ठित असतो. या गर्भगृहाचा दरवाजा म्हणजे चिदाकाशातील दशमद्वार आहे, ज्याला ब्रह्मरंध्र असंही म्हणतात. आता जी चप्पल आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर सोडली ती चप्पल या गर्भगृहाच्या दरवाजापाशी असेल का? मुळीच नाही. इथे पूर्ण निर्विचारताच आहे, निःशब्द स्थितीच आहे.
साधक जर शब्दांमध्ये राहिला तर याचा अर्थ उघड आहे, त्याचं मन अजून मनाच्या जागेवरती आहे. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. ब्रह्मी कल्पना न साहे, तेची तेथे उभी राहे, तयेसी शोधून पाहे तोची साधू. ब्रह्माला कल्पना सहन होत नाही, म्हणजेच आपण जो विषय मगाशी पाहतोय तोच समर्थ सांगतायत की आत्मवस्तूपाशी संकल्प विकल्प नाही, कल्पना नाही, मन नाही. पण जर तीच तिथे उभी राहत असेल, म्हणजेच शब्दाचा, संकल्पाचा, विकल्पाचा, कल्पनेचा अनुभव जर मंदिराच्या आत गेल्यानंतर येत असेल तर त्याला ओळखावं आणि ती कल्पना बाजूला टाकावी. तयेसी शोधून पाहे तोची साधू. याचा अर्थ असा झाला की अखंड सावधानता आवश्यक आहे. नामस्मरणाचा अभ्यास करत असताना नामाव्यतिरिक्त कोणताही विचार येणार नाही याचा कटाक्षानं अभ्यास करणं आवश्यक आहे. भ्रूमध्याच्या ठिकाणी लक्ष देऊन ध्यान करत असताना विचार उमटणारच नाही ही सावधानता अत्यंत आवश्यक आहे. हा चप्पल टाकण्याचा अभ्यास दरवाजातच व्हायला पाहिजे. चप्पल घेऊन जर आपण आत गेलो तर आपली पंचाईत होणार, आपल्याला अनुभवाचा भ्रम होणार आणि त्या भ्रमामध्ये प्राप्ती झाली असा अहंकार आपल्यामध्ये शिरणार आणि हा अहंकार साधनेच्या आड येणार. समर्थ म्हणतायत तोच साधू आहे जो सावधानतेनं चिदाकाशामध्ये कल्पनेचा त्याग करतो. सावधानता कशासाठी आवश्यक आहे? कारण कल्पना उमटली याकडे लक्ष असावं लागतं म्हणून. ब्रह्मी कल्पना नस आहे तेची तेथे उभी राहे. इथे सावधानता नको का? जर आपण कल्पनेच्या प्रवाहात वाहतच गेलो तर कल्पनेला वेगळेपणानं पाहू शकणार नाही. जर पाहू शकलो नाही तर तिचा त्याग करता येणार नाही. समर्थ म्हणतायत साधू या कल्पनेला शोधून काढून तिचा त्याग करतो. कल्पनेमध्ये वाहवत जाण्याचं एक उदाहरण पाहूया. ध्यानामध्ये काहीतरी दिसलं. आता काहीतरी दिसलं यामध्ये अनेक प्रकार येतात. तेज दिसणे, प्रकाश दिसणे, कोणाचं तरी रूप दिसणे, एखादा संत सत्पुरुष दिसणे, एखादी देवता दिसणे वगैरे वगैरे. आता हा अनुभव जर मी खरा मानला तर आपण विकल्पामध्ये वाहवत गेलो, मनावरतीच राहिलो. पण सावध जो राहिला तो हे जाणेल की हा भ्रम आहे, हा काही आत्म्याचा अनुभव नाही, हा काही परमात्म्याचा साक्षात्कार नाही. आणि तो साधनेमध्ये राहील, साधनेला धरून राहील, अनुभवांकडे दुर्लक्ष करेल.
आपण पहा, जर कधी गंगेला गेला असाल तर गंगेच्या प्रवाहामध्ये पाऊल ठेवण्याच्या आधी साखळी बांधली जाते. साखळीला धरून आपण गंगेमध्ये पाऊल टाकतो, कारण प्रवाह प्रचंड आहे. साखळी सोडली तर गंगेच्या प्रवाहात वाहत जाऊ. साखळी धरून ठेवली तर आपण व्यवस्थित गंगा स्नान करू शकू. जो साधनेची साखळी धरून राहील तो विकल्पाच्या प्रवाहात जाणार नाही. पण विकल्पाच्या प्रवाहात वाहत गेला तर साखळी सुटली आणि साखळी सुटली की अहंकार शिरला आणि साधनेचा नाश झाला. आता ही साखळी धरणे हे सुद्धा खरं म्हणजे कल्पनेचंच काम आहे बरं का. कारण देहात आहे तोपर्यंत जसं आपण साधन करणार तसंच साधनेमध्ये कल्पनेचाही वापर करावा लागतो. मग कल्पनेचा त्याग करायचा म्हणजे नेमकं काय? तर अर्थ स्पष्ट आहे, अशुद्ध कल्पनेचा त्याग करायचा आणि शुद्ध कल्पनेला धरायचं. हा विषय समर्थांनी पूर्वी एकदा सांगितलाय, पण याचा उल्लेख समर्थ असा करतायत की निर्विकल्पासी कल्पावे परिकल्पिते आपण न व्हावे, मीपणासी त्यागावे येणे रीती. साखळी घट्ट धरून ठेवावी सद्गुरू उपदेशाची, महावाक्याची. सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे की ते ब्रह्मच तू आहेस, याची साखळी घट्ट धरून ठेवावी. हे महावाक्य घट्ट धरून ठेवणं म्हणजेच निर्विकल्पासी कल्पावे ही प्रक्रिया आहे. आत्मस्वरूपाची कल्पनाच करता येत नाही, त्यामुळं निर्विकल्पाला कल्पनेत आणताच येत नाही. पण सद्गुरूंनी उपदेशाच्या माध्यमानं आपल्याला निर्विकल्पाची कल्पना दिलेली आहे की आपणच ते आहोत. या भावावरती आरूढ होणं गरजेचं आहे. नुसता शब्द ऐकणं आणि अंतरंगामध्ये साठवणं वेगळं आणि त्या भावावरती आरूढ होणं वेगळं. याचं एक उदाहरण पाहूया. आपण कुठल्या भावावरती आरूढ आहोत याची स्मृती आपल्याला सदा न कदा असते. मी एक स्त्री आहे, माझं वय अमुक आहे, मला अमुक अमुक मुले आहेत, मी याची बायको, मी याची मुलगी, मी याची सून. हा भाव आपल्यावरती आरूढ झालेला आहे. याला म्हणायचं भाव आरूढ होणं. सद्गुरू जेव्हा सांगतात की तूच ब्रह्म आहेस, तेव्हा तो भाव आरूढ होणं याचा अर्थ निर्विकल्पाची कल्पना करणं. पण समर्थ निर्विकल्पासी कल्पावे एवढं सांगून थांबत नाहीत. परिकल्पिते आपण न व्हावे असं ते पुढे म्हणतात. म्हणजे कल्पना करणारा म्हणून आपण वेगळा उरूच नये. आपलं विसर्जन त्या निर्विकल्पाच्या कल्पनेमध्ये आपण करावं.
हे आत्ता घडलेलं नाही आहे आपलं. आपण देहभावानं वेगळे आहोत आणि भगवंताचं नाम वेगळं आहे. आपण देहभावानं वेगळे आहोत आणि तत्वम असी हा सद्गुरू उपदेश वेगळा आहे. समर्थ सांगतायत की त्या उपदेशामध्ये स्वतःला विलीन करावं, भगवंताच्या नामामध्ये स्वतःला विसरून जावं. gondavalekar महाराजांचं वाक्य आठवा, नाम इतकं घ्यावं की नाम घेता घेता आपण नाम घेतो हेही विसरून जावं. हेच समर्थ इथे सांगतायत, परिकल्पिते आपण न व्हावे. नामाला आपल्यापासून वेगळं ठेवूच नये. नाम नामी नामधारक किंवा ध्येय ध्याता ध्यान या त्रिपुटीचा लय इथे समर्थ सुचवत आहेत. असं केलं तरच मीपणाचा त्याग घडेल. मीपणासी त्यागावे येणे रीती. म्हणजे बघा, आत्मसमाधान नावाची वस्तू निश्चित आहे, पण साधनेमध्येही समाधान आहे. मात्र ते साधन आपला मीपणा टाकून झालं पाहिजे हे समर्थांनी सांगितलं. मग आता मीपणा टाकून साधन करताना सावधानता कोणती बाळगायची? आपलं मन कसं कर्तेपणानं आपल्याबरोबरच राहतं आणि ते बाजूला कसं करायचं हे समर्थांनी सांगितलं. मूळ आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ना संकल्प आहे ना विकल्प आहे, निर्विकल्प असा आत्मा आहे. पण त्याला धरून ठेवण्यासाठी त्या निर्विकल्पाची कल्पना धरावी लागते हेही समर्थांनी सांगितलं. ही कल्पना म्हणजेच सद्गुरूंनी दिलेला उपदेश, भगवंताचं नाम, सद्गुरूंचा अनुग्रह आहे. या अनुग्रहाला धरून निर्विकल्पासे कल्पावे परिकल्पिते आपण न व्हावे असं जर घडलं, आपल्या स्वतःचा विसर जर त्या नामामध्ये ध्यानामध्ये झाला तर मीपणा बाजूला टाकला जाईल. मीपणासी त्यागावे येणे रीती. पुढे समर्थ आता काय उपदेश करतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.